विविध भारती पुणे, दीपा भंडारे सादर करीत आहे पुणे वृत्तांत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माउली आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं प्रस्थान काही दिवसांवर येऊन ठेपलं आहे. श्री क्षेत्र देहू आणि आळंदी इथं पालखी सोहळ्यासाठीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. रस्ते, पाण्याची व्यवस्था, दिवाबत्ती यासह पालखी सोहळ्यामध्ये लागणारी सर्व कामं पूर्ण होत आली आहेत. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी सोमवारी 24 जूनला पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. तर संत ज्ञानेश्वर माउलींच्या पालखीचं मंगळवारी 25 जूनला प्रस्थान होणार आहे. पालखी सोहळ्यानिमित्त कालपासूनच आळंदी रस्त्यावर वाहतूक नियमन करण्यात आलं असून काही रस्ते पालखी पुणे शहरात जाईपर्यंत म्हणजेच 26 तारखेपर्यंत बंद राहतील. पालख्या पुण्यात पोहोचल्यानंतर शहरात त्यांची वाटचाल सुरळीत व्हावी यासाठी पुण्यातल्या वाहतुकीच्या नियमांबाबतचे आदेशही आज जारी करण्यात आले. पुण्यातील ऐतिहासिक पेशवेकालीन नानावाड्याचं पुनरुज्जीवन करण्यात येत असून याच्या पहिल्या टप्प्यातील काम पूर्ण झालं आहे. या वाड्याच्या तळमजल्यावरील 11 खोल्यांमध्ये स्वराज्य क्रांतिकारक संग्रहालय उभारण्यात आलं आहे. स्वातंत्र्यपूर्ण काळातील घडामोडींचा इतिहास दृकश्राव्य माध्यमातून इथे उभारण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्या या संग्रहालयाचं लोकार्पण होणार आहे. भारत आणि काश्मीरचा इतिहास वेगळा नाही आणि तो एकमेकांपासून वेगळा करताही येणार नाही. या इतिहासात सांस्कृतिक जडणघडणीची बीजं रुजली आहेत, असं मत महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाचे प्रमुख आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष सदानंद मोरे यांनी व्यक्त केलं आहे. काश्मीरच्या इतिहासाचे अभ्यासक प्रशांत तळणीकर यांनी अनुवाद केलेल्या काश्मीरी राजांची गाथा जोनराजकृत राजतरंगिणी या ग्रंथाचं ज्येष्ठ प्राच्यविद्या संशोधक डॉक्टर श्रीकांत बहुलकर यांच्या हस्ते आज महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या माधवराव पटवर्धन सभागृहात प्रकाशन झालं. त्यावेळी अध्यक्षीय भाषणात मोरे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी आणि सरहद संस्थेचे प्रमुख संजय नहार उपस्थित होते. येणारा 26 जून हा आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिवस आहे, हे लक्षात घेऊन पुणे पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी मोहीम सुरू केली आहे. काल केलेल्या कारवाईत गांजाचा मोठा साठा जप्त करण्यात आला. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मोहिते यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. या संदर्भात 2 तरुणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 3,32,000 रुपयांचा सुमारे 16 किलो गांजा जप्त करण्यात आला आहे.
पुण्यात हेल्मेट परिधान न करणाऱ्या दुचाकीस्वारांना चौकात अडवून सुरू झालेल्या कारवाईला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थगिती देण्याची सूचना दिल्यानंतर रस्त्यावरची कारवाई थांबली आहे. मात्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या माध्यमातून होणाऱ्या कारवाईला आता वेग देण्यात आला आहे, असं आज पोलीस सूत्रांनी सांगितलं. पुणे मार्गे पनवेल ते हुजूर साहिब नांदेड दरम्यान धावणाऱ्या साप्ताहिक विशेष गाडीला मुदतवाढ देण्यात आली आहे. ही गाडी दर रविवारी सकाळी 10 वाजता पनवेलहून सुटेल, तर शनिवारी संध्याकाळी 5:30ला नांदेडहून रवाना होईल. या गाडीला पुणे जिल्ह्यात लोणावळा, पुणे आणि दौंड इथं थांबे देण्यात आले आहेत. पुणे बाजार समितीमधील फळं आणि भाजीपाला विभागाच्या पुनर्विकासाच्या प्रकल्पासंदर्भात बाजार समिती प्रशासन आणि आडते असोसिएशनमधील बैठकीत आडत्यांनी आज पूर्वीच्याच प्रकल्पाला पुन्हा विरोध केला. त्यात काही अटी आणि शर्तीनुसार पुनर्विकास करण्याची मागणी केली. आडत्यांच्या सूचनांचा विचार करून प्रकल्पाबाबत निर्णय घेण्याचं आश्वासन समितीनं दिलं आहे. या संदर्भात सोमवारी 24 जून रोजी आडत्यांची भूमिका सर्वसाधारण सभेत जाहीर केली जाणार आहे, असं आडते असोसिएशनचे अध्यक्ष विकास भुजबळ यांनी सांगितलं. वेस्टर्न इंडिया फुटबॉल संघटनेतर्फे आयोजित आंतरजिल्हा महिला अजिंक्यपद फुटबॉल स्पर्धा जळगाव इथं सुरू आहेत. आज उपांत्यपूर्व फेरीची लढत पार पडली. पुण्याच्या महिला संघानं धडाकेबाज खेळ करत ठाण्याच्या संघाचा 5-0 असा धुव्वा उडवला. पूजा वाघरी आणि रितू फ्रान्सिस यांच्या चमकदार खेळीच्या जोरावर पुण्यानं उपांत्य फेरीत धडक मारली आहे. हवामान. पुणे आणि परिसरात आज कमाल तापमान 34.1 अंश तर किमान तापमान 23.9 अंश सेल्सिअस होतं. उद्या कमाल तापमान 31 अंश तर किमान तापमान 23 अंश सेल्सिअस राहील. काल सांगलीत आलेला मान्सून आज पुण्याच्या दिशेनं पुढे सरकला नाही, त्यामुळे पुणेकरांचा दिवस ढगाळ वातावरणात पावसाविनाच गेला. उद्या अंशतः ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. तर हा होता आजचा पुणे वृत्तांत. राज्यातल्या आणि देशातल्या इतर घडामोडी जाणून घेण्यासाठी उद्या सकाळी 7:10 ऐका प्रादेशिक बातम्या पुणे अ केंद्रावर आणि उद्या रात्री 8:41 पुन्हा भेटूच विविध भारतीवर ताज्या पुणे वृत्तांतमध्ये. नमस्कार.